आरोस पंचक्रोशी विद्या विकास हायस्कूल येथे कृषीविषयक उपक्रम राबविण्यात आला. प्रशालेतील विद्यार्थ्यांना उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे विद्यार्थ्यांच्या सहकार्याने कृषीविषयक प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करण्यात आले. आरोस पंचक्रोशी विद्या विकास हायस्कूल यांनी अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांना कृषीविषयक आवड निर्माण व्हावी यासाठी कृषीविषयक उपक्रम राबविला. उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात कलम बांधणी, झाडावर फवारणी करताना कोणकोणती काळजी घ्यावी, फुलांपासून सुगंधी अत्तर कसं बनवायचं तसेच कृषीविषयक माहिती यावेळी देण्यात आली. झाडावर फवारणी करताना कोणकोणती काळजी घ्यावी याबाबत नाट्यरूपात प्रात्यक्षिक करून दाखविले. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मुळदे महाविद्यालयाचे विद्यार्थी ध्रुव मालडीकर, संचित तांबट, अल्पेश वाळके, शशांक साळुंखे, प्रदीप चौधरी, अभिषेक अनाप, अंकित गवाणकर तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शिरीष नाईक, शिक्षक अनिल नाईक, तानाजी वरक, सौ देवयानी चव्हाण, मिताली नाईक, सौ कृपा नेमळेकर, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री तानाजी वरक तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक श्री शिरीष नाईक यांनी केले.
माझं नाव संचित साईनाथ तांबट. मी रत्नागिरीवरून आहे. आम्ही एक प्रोग्राम घेतोय तुमच्या समोर की एक प्रात्यक्षिक की आपण आंबा कलम कसं बांधायचं. तर ह्याचं पहिलं तर नाव आहे स्टोन ग्राफ्टिंग, इपिकोटल ग्राफ्टिंग अशी वेगवेगळी नाव आहेत. तर याला आपण स्टोन ग्राफ्टिंग का म्हणतो? तर स्टोन ग्राफ्टिंग का म्हणतो की आपण जो कलम बांधतो तो आपण बाट्यासहित म्हणजे आपण
आपण एक पॉलिथिनची बॅग घेतो, जी आपण तुम्ही बघता माहितीये नर्सरीमध्ये पिशवी येते काळ्या कलरची पॉलिथिनची, त्याची पिशवी घ्यायची. तर त्याची पॉलिथिनची पिशवी घ्यायची मोठी, त्याच्यानंतर त्याच्यात आपलं पॉटिंग मिक्सचर भरायचं आणि त्याला लावायचं. आणि यावर त्याच्यानंतर एक साधी
तर त्याचं आपण काजूचं आपण कसं कलम बनवायचं, तर त्याचं कलम बनवायला आपण सॉफ्टवूड ग्राफ्टिंग, म्हणजे की एक पूर्ण कडक पण नाही ब्रांच, पूर्ण एकदम याची पण जशी आपण ते फुटतील. हा पिशवी घातली, त्याच्यानंतर ते पिशवी घातल्यामुळे एक फेवरेबल एन्व्हायरमेंट त्याला बनतं, म्हणजे एक दमट ह्युमिडिटी बनते आतमध्ये. जसं त्याला ह्युमिडिटी पाहिजे त्याची पालवी फुटायला, तशी एक ह्युमिडिटी.
आणि शक्यतो तर ही फुलं ठेवताना ना उभी ठेवायची, जेणेकरून आपण बॉटल जेव्हा अशी टेबलावर किंवा कुठे याच्यावरती ठेवू तर दिसायला ती चांगली दिसतील.
आपण याची सगळी जी पानं आहेत ती आपण ठेवायची नाही, ती सगळी काढायची.
ओ बाबू काका, कसे आहात?
हो भाऊ, काय म्हणताय?
काय नाही हो, जरा कृषी सेवा केंद्रात जात होतो.
हो काय अहो काय काय सांगू तुम्हाला, आमच्या पण काजूवर आहेत ना ते मोहर जळून गेलाय, परत पानांवर काय टिपके पडले ते काय ते म्हणतात ना टी मॉस्किटो, ते लागलंय वाटतं.
हा माझ्या पण काजूच्या बागेला असंच झालंय.
मग आता मी पण चाललोय कृषी सेवा केंद्रात, चला जाऊया मग एकदम.
हा बर बर, चला चला जाऊया, चला जाऊया.
चला, कोण आहे का?
या सर या. काय पाहिजे आपणाला?
हो, आमच्या आहे ना काजूच्या बागेत आहे ना तो मोहर आहे ना तो जळून गेलाय आणि पानावर काय टिपके पडले, ते म्हणतात ना टी मॉस्किटो लागतो, तो लागलाय.
हा, बरोबर.
तर त्याच्यावर चांगले कीटकनाशक आहे का तुमच्याकडे?
माझ्या पण बागेला असंच झालंय.
हो आहे ना, थांबा एक मिनिट. ठीक आहे, हे उत्तम कीटकनाशक आहे, त्याच्याने तुमचं कीटक आटोक्यात येते.
हे नक्की चांगलं आहे ना हे?
हो,
म्हणजे आटोक्यात येऊ शकतं ना याच्यात?
याचा चांगला प्रादुर्भाव आहे.
चालेल,
अच्छा बर बर. याचे याचे किती झाले?
याचे 500 रुपये झाले.
ठीक आहे. आणि याचं हे वापरायचं प्रमाण कसं नक्की?
हे 100 लिटर पाण्यात 10 लिटर घालायचं. आणि तुम्ही सेफ्टी मेजर वगैरे वापरता की नाही?
हो नक्की. सेफ्टी मेजर्स म्हणजे ते तुमचं टोपी, गॉगल, हँड ग्लोव्ह, मास्क वगैरे तेच का?
हे बघा आपला. हो तेच तेच.
हा हा, ते वापरतो.
छे, ते कोण वापरतं? उगाच तो फुकटचा खर्च. त्याच्यापेक्षा घ्यायचं, फवारणी करायची, लवकर काम होतं. हे कशाला उगाच वापरायचं?
हो हो, त्याच्याने तुम्हाला आरोग्याचा धोका नाही राहत.
अहो काही होत नाही हो. बर चला चला, आम्ही येतो.
ठीक आहे, चालेल. हे पैसे घ्या.
पंप घेऊन जा.
पंप कुठे येऊ? हा. हा.
काय झालं मग का? काय आलं? त्रास होतोय का?
अहो, छातीत जरा दुखतंय.
कधीपासून?
अहो, ती फवारणी केल्यापासून जरा छातीत दुखतंय हो.
मी डॉक्टरना फोन करू का? एक मिनिट, मी डॉक्टरना फोन करतो.
आह. आह.
हॅलो, हा मारते का डॉक्टर का? हा, तर तुम्ही इथे येताय का? इथे एक पेशंट आहे आणि त्यांना त्रास होतोय.
आह.
हा, ठीक आहे, ठीक आहे, या.
आह. हा. आह.
काय आलं, काय आलं काका?
अहो, छातीत दुखतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय.
कधी तुम्ही एक काम करा, वरती बघा, वरती.
आह.
मोठे श्वास घ्या, मोठे श्वास. सावकाश सावकाश, असेच मोठे श्वास घेत राहा, तुमचा खोकला कमी होईल.
आह.
सावकाश.
आह.
काय झालं यांना तुमचं?
हे झाडांना फवारणी करत होते बागायतींना आणि अचानक त्यांना खोकला चालू झाला.
आह.
फवारणी करता करता अचानक खोकला चालू झाला.
हा, अचानक खोकला चालू झाला त्यांना.
आह.
त्यांनी काय मास्क वगैरे फवारणी करताना काय घातले नव्हते?
नाही, तसं काय घातलं नव्हतं त्यांनी.
तसं काहीच घातलं नव्हतं.
काही नव्हतं.
त्याच्यानंतर यांचे डोळे पण मला लाल दिसत आहेत. त्यांनी गॉगल किंवा सेफ्टी किटचा गॉगल जो असतो तो घातला नव्हता?
नाही, तसं नाही काय दिसलं मला, नाही घातलं नाही.
असं पण काही नाही दिसलं.
आह.
अहो, यांनी सेफ्टी मेजर पैकी काहीच एक घातलेलं दिसत नाहीये.
आह.
तुम्ही जेव्हा यांना खोकला आला तेव्हा यांच्या अंगावर काय काढलं का, काही ॲप्रन किंवा काही?
आह.
नाही, तसं त्यांनी काय घातलं नव्हतं, तसेच फवारणी करत होते झाडांना.
असेच फवारणी करत होते.
होय होय.
तुम्ही एक काम करा, तुम्ही यांना ताबडतोब माझ्या क्लिनिकवर घेऊन या.
हो, चालेल चालेल. काका या, आपण डॉक्टरांकडे जाऊया क्लिनिकमध्ये, या या.
चष्मा दे मला कसं.
फवारणी.
नाही.
असू द्या, असू द्या.
हो बाबू काका, बाबू काका, ते घरूबाग आहेत ना, त्यांना क्लिनिकमध्ये ऍडमिट केलंय.
अरे बाळा, काय झालं? काय रे बाबा, काय झालं?
ते झाडांना फवारणी करत होते आणि अचानक खोकला चालू झाला आणि ते डॉक्टरमध्ये त्यांना
अरे बाबा, कालच आम्ही ते कीटकनाशक घ्यायला गेलो तर त्या ह्याच्या कृषी सेवा केंद्र आहे ना, त्या माणसाने उलटं घालत बसला रे बाबा ते.
त्यांना आता क्लिनिकमध्ये ऍडमिट केलंय आपण.
अरे चल बाबा, जाऊया जरा बघायला जाऊया, चला चल बाबा.
आता तुम्ही बघितलं असेल की दोन वेगवेगळ्या पद्धती फवारणी करण्याच्या. पहिल्या यांनी सेफ्टी किट घातलं नव्हतं आणि दुसऱ्या यांनी सेफ्टी किट घातलं होतं. त्याच्यातलं ज्यांनी सेफ्टी किट घातलं होतं तो एकदम सुरक्षित आहे आणि ज्यांनी सेफ्टी किट नाही घातलं होतं, त्याच्या बिना फवारणी केली होती, त्याला वेगवेगळे आजार झालेले आहेत किंवा त्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत आहे, असे वेगवेगळे आजार होत आहेत. तर मग फवारणी करतेवेळी तुमच्या घरी देखील तुमचे पप्पा शेतकरी असतीलच ना, तर मग ज्यांच्या घरी शेतकरी आहेत त्यांनी फवारणी करतेवेळी कीटकनाशकाची किंवा बुरशीनाशकाची तेव्हा सेफ्टी किट घालावं आवश्यक. तर मग सेफ्टी किटचा प्रत्येकाचे मी फायदे तुम्हाला सांगतो. हे शूज, गमबूट बोलतात त्याला. हे तुम्ही फवारणी करायसाठी कोणतेही शूज वापरू शकता किंवा गमबूट वापरा. त्यांनी तुम्हाला जे तुम्ही फवारणी करते वेळी जे काय तुमचं हवा अपोजिट डायरेक्शनला असेल तर तुमच्या पायावर उडणार नाही किंवा तुमच्या पाया थ्रू अंगाला स्पर्श होणार नाही स्किनला किंवा स्किन इन्फेक्शन होणार नाही टोजला वगैरे, म्हणून गमबूट वापरावे. त्याच्यानंतर हे ॲप्रन, हे ॲप्रन खूप कंपनींचं येतं, सल्फर मिल, वेगवेगळ्या कंपनीचं जेव्हा किट घेतात तेव्हा. तर ॲप्रनचा मेन रोल आहे, जेव्हा फवारणी करतो हवा अपोजिट डायरेक्शनला असेल तेव्हा त्याच्या काही फवारणीचे अंश असतात ते ह्याच्यावर अंगावर पडू नये, जेणेकरून स्किन इन्फेक्शन होतं, स्किन मध्ये इचिंग होतं किंवा डाग पडतात, कलर पण रेडनेस येते अंगावरती, असे काही आजार होऊ नये म्हणून हे वापरावं.
लहान मुलं जवळ येतात.
असू. त्याच्यानंतर हे मास्क प्रॉपर कव्हर करून घेतलं पाहिजे, जेणेकरून फवारणीचे अंश असतात ते तुमच्या नोज थ्रू, तोंडा थ्रू आतमध्ये गेले नाही पाहिजे. जर आतमध्ये गेले तर अस्थमा सारखा प्रॉब्लेम होऊ शकतो. अस्थमा नाही झाला तर श्वास घ्यायला प्रॉब्लेम होईल किंवा अस्थमा किंवा वेगवेगळे आजार होतील तुम्हाला, किंवा पोटांचे पण आजार होऊ शकतात तोंडात गेल्यामुळे.
त्याच्यानंतर ग्लव्स. ग्लव्स हे अति आवश्यक आहे कोणतेही स्प्रेइंग करते वेळी, जेणेकरून तुम्ही त्याला स्पर्श करता फवारणीच्या मशीनला, त्याच्यानंतर तुमच्या हातावर पडलं तर तुम्ही ज्याला स्पर्श करणार वापस त्याला मग तुमच्या जर हात दुसऱ्याला वापरलं, मग एकाचा हात दुसऱ्याला लागला तर तुम्ही जे फवारणी केलेलं कीटकनाशक दुसऱ्या थ्रू जाऊ शकतं त्याच्या पोटात, खाण्या थ्रू, जेवणा थ्रू, कशा थ्रू पण जाऊ शकतं आणि त्याला आजार होऊ शकतात पोटातले. त्याच्यानंतर गॉगल. फवारणी करते वेळी एकदम नॅनो पार्टिकल मध्ये स्प्रेइंग होते, एकदम छोटे छोटे अंश असतात फवारणीचे, तर त्यांनी करून ते डोळ्यात जातात. डोळ्यात गेल्यानंतर तुमची नजर जाऊ शकते किंवा डोळ्यात ॲलर्जी होऊ शकते, असे वेगवेगळे आजार होऊ शकतात डोळ्याचे. तर मग स्प्रेइंग करते काळजी घेतली पाहिजे की गॉगल घातला पाहिजे. आणि हेल्मेट आणि वरची टोपी. तर मग ह्याचा उपयोग आहे की फवारणी करते वरच्या डायरेक्शनला जेव्हा फवारणी करतो तेव्हा तुमच्या डोक्यावर किंवा केसांमध्ये ते फवारणीचा अंश पडू नये, आणि जर पडले तर केस गळण्याचा प्रॉब्लेम किंवा डोक्यांच्या रिलेटेड जे आजार आहेत, हेडेक प्रॉब्लेम होऊ शकतं, डोकं दुखू शकतं, असे वेगवेगळे आजार होऊ शकतात, म्हणून हेल्मेट घातलं पाहिजे.
तर बाळांनो, तुम्ही बघितला तर आत्ताच आम्ही एक ऍड दाखवला, त्यामध्ये जे बिना फवारणी जे मगाशी हुज्जत घालत बसलेले काका, त्यांनी न ऐकल्यामुळे त्या कृषी सेवा केंद्रावाला जो सांगत होता त्याचं न ऐकल्यामुळे त्याचा परिणाम काय झाला ते तुम्ही बघितला. त्यांना खोकला लागला, त्यामुळे ते आजारी पडले, जेणेकरून त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागलं. आणि जे मी सगळं हे घालून पीपी किट जे आता अल्पेश दादांनी तुम्हाला सांगितलं सगळं त्याची माहिती, तर ते मी घालून फवारणी केली, पण मला काही झालं नाही, मी निरोगी पूर्ण चांगलं फवारणी केली, नीट खाल्लं पिल्लं आणि घरी गेलो. तर त्याचा तुम्हाला कळलं फायदा काय आहे पीपी किटचा. तसंच आम्ही एक हा चार्ट बनवलाय त्याच्यासाठी, तर त्याच्यात रबर ग्लोव्ह जे मी घातले रबर ग्लोव्ह, त्यानंतर गॉगल आहे, मास्क आहे, तो मास्क आहे, त्यानंतर वॉटरप्रूफ हॅट, वॉटरप्रूफ जेणेकरून की वरचं पाणी जे फवारणीचं पडतंय केमिकल ते आपल्या डोक्याला हे होऊ नये. लॉंग स्लीव्ह शर्ट म्हणजे आता फुल हाताचं जे मी घातलंय पीपी किट ते, त्यानंतर लॉंग पॅन्ट जी मी मोठी पॅन्ट घातली पूर्ण पायापर्यंत, त्यानंतर लॉंग रबर बूट जे मी गमबूट घातले आहेत पूर्ण पायापर्यंत इथपर्यंत, असे पूर्ण घालायचे. त्याचा काय होतं की नंतर आपण जे फवारणी करतो जेणेकरून आपल्याला न कळत, आपल्याला काय वाटतं आपण फवारणी केली, फवारणी करून झाल्यानंतर आपण गेलो घरी, पण ते लगेच तुम्हाला अंश दिसणार नाही. एक घरी गेल्यानंतर एक तासाभरात तुम्हाला काहीतरी आजार चालू व्हायला लागेल, म्हणजे तुम्हाला खोकला यायला लागेल, नाहीतर काहीतरी अशक्तपणा वाटायला लागेल, असे एक सिम्पटम दिसायला लागतात. तेव्हा आपल्याला कळत नाही की ते कशामुळे होतात. त्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो, त्याच्यानंतर आपल्याला कळतं की त्याच्यानंतर डॉक्टरनी विचारतो आपल्याला की तुम्ही काय केलेलं आहे यापूर्वी, तर तेव्हा आपण सांगणार की मी आत्ताच फवारणी करून आलो, घरी बसलो, त्याच्यानंतर मला आजार चालू झाला, असं काहीतरी व्हायला लागलं. त्यामुळे फवारणी जे केल्यामुळे त्याच्यानंतर म्हणून सांगतो, फवारणी केल्यावर तुम्ही सगळं घाला, सगळं तुमच्या घरातले आई बाबा असतील ते शेतात जात असतील, फवारणी करत असतील, सगळ्यांचे शेतकरी असतीलच 100%, तर तेव्हा सेफ्टी किट घाला, तुम्ही फोर्स करा. परत आपल्या घरात लहान मुलं असतात, ते काय की आता बाबा आले की लगेच त्यांना जाऊन मिठी मारतात, मारतात ना सगळीच लहान मुलं, तर तेव्हा काय होतं, बाबांना वाटत नाही की बाबा त्याला लगेच आठवत नाही की आपण आता फवारणी करून आलोय, आपल्या कपड्यांना पडलं असेल ते औषध, तर तो काय करणार, अरे आपलं लेकरू आलं लगेच त्याला घेणार, कुरवाळणार. तर तेच, पण तो बाय काय करणार, नंतर त्याला कपड्याला हात लागलेले असणार, ते तोंडात घालणार तो हात बाय, त्यांचा त्याच्यावर पोटात जाणार, ते जेणेकरून की आपण आपली स्वतःची अनसेफ जी दाखवतो आपण बागेत, तेच आपण घरात घेऊन जातो. तसंच आपण हातपाय नाही, हातपाय धुतात साधारण, पण नाही जर धुतले तसंच घेऊन हात मुलांना हात लावला, कुठे वस्तूला हात लावला, तर तेच केमिकल आपण पेस्टिसाइड फंगिसाइड जे आहेत ते सगळे केमिकल आहे, जेणेकरून की आपल्याला ते हार्म करतं आपल्या बॉडीला. त्याच्यासाठी आपण न कळत ते आपण करू नये चुका यापुढे. तर हेच आमचं हे या ऍक्ट द्वारे आम्हाला दाखवायचं होतं तुम्हाला. तर आमचा ऍक्ट इथं संपला. धन्यवाद.
आणि या सेफ्टी किटची किंमत आहे जवळपास 500 ते 700, 700 800 रुपयापर्यंत भेटतात ते सेफ्टी किट.
त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व शिक्षक, माझे सहकारी शिक्षक, त्याचप्रमाणे पालक म्हणून येतात या ठिकाणी यांनी कार्यक्रम आयोजित केला त्यांचेही आभार. आणि तुम्ही शांत चित्ताने हा कार्यक्रम ऐकून घेतला त्याबद्दल तुमचंही कौतुक. आणि हा कार्यक्रम संपला.